सर, काय सांगणार, आता एप्रिल महिन्यामध्येच तापमान जे आहे ते वाढत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये 45 डिग्री सेल्सिअस पार तापमान जात आहे. बांबू लागवडीचा याच्यावर कशा प्रकारचा तुम्हाला फायदा दिसू शकतो आणि काय सांगणार याबद्दल?
हे पहा, आपण अत्यंत योग्य गोष्ट सांगितलात. 45 नाही, आता 45 पर्यंत पोहोचले काही जिल्ह्यामध्ये, ते 50 पर्यंत पोहोचणार आहे. 50 डिग्री टेम्परेचर जर झालं तर 47 डिग्रीला ब्रेन, हार्ट, किडनी फेल होत आहे. 47ला ब्रेन, हार्ट, किडनी जर फेल होणार असेल तर इथे तर 50 म्हणलेत, म्हणजे मग तुमचं माझं भविष्य काय? तापमान वाढ ही अत्यंत भयावह वस्तू आहे, याचं गंभीरपणे विचार करावा लागणार आहे. नंबर 1, या वर्षाचे मी तुम्हाला 2-3 महत्वाच्या गोष्टी सांगतो. एक तर 40 ते 50 तापमान होणार आहे, नंबर 1. नंबर 2, सरकारने सांगितलं 12 ते 4 घरच्या बाहेर निघू नका आणि 47ला त्रास होणार आहे. कदाचित पुढच्या वर्षी शास्त्रज्ञ म्हणतील 10 ते 6 बाहेर निघू नका आणि 5-6 वर्षानंतर ही परिस्थिती येणार आहे, दिवसा निघूच नका, रात्री निघा, रात्रीचे कामं दिवसा करा आणि दिवसाचे कामं रात्री करा. असं सुद्धा तुम्हाला मला ऐकायला फार दिवस लागणार नाही. ही परिस्थिती आहे. ही कशामुळे तयार झालेली आहे? ही तयार झालेली आहे डिझेल, पेट्रोल, कोळसा जाळल्यामुळं. आता डिझेल, पेट्रोल, कोळसा कुठे मिळतंय? जमिनीच्या पोटात. जमिनीच्या पोटामधलं पेट्रोल काढून जर जाळलं तर 1 लिटर पेट्रोल जर जळालं तर 3 किलो कार्बन तयार होते आणि 1 किलो कोळसा काढून जर जाळलं तर 2 किलो 800 ग्राम कार्बन तयार होते. आणि म्हणून जमिनीच्या पोटातलं इंधन काढून जाळल्यामुळं त्याच्यातलं CO2 हवेत गेल्यामुळे ही परिस्थिती तयार झालेली आहे. आता ह्याला उत्तर काय? ह्याला उत्तर एक की हरित पट्टे वाढवावे लागणार आहेत. आता आपण जालन्यात बसलो, कदाचित जालन्याचं हरित पट्टा किती असेल, ग्रीनरी किती असेल? 2 ते 2.5%. किती पाहिजे? 33%. 33% पाहिजे, 2% आहे. आणि इंडस्ट्री तर बका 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 बकासुरासारखं CO2 बाहेर सोडलेले. मग ह्याला सगळ्यात महत्वाचं उत्तर 2. पहिलं उत्तर झाडं वाढवा, नंबर 2 झाडापासूनच आता इंधन तयार करा. देशाचे पंतप्रधान मोदी साहेब सांगतात की अब तक मेरा किसान अन्नदाता था, अब वो ऊर्जादाता बन रहा है. म्हणजे पंतप्रधानाच्या भाषेत जर बोलायचं झालं तर आता अन्नाबरोबर ऊर्जा ही शेतीत बनवावी लागणार आहे. म्हणजे काय, आता तुमच्या जालन्यामध्ये ज्या स्टील फॅक्टरी आहेत, स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाने या वर्षी दगडी कोळसा लोखंड तयार करताना 20% दगडी कोळसा कमी करून बांबूचं बायोचार त्याच्यामध्ये टाकून लोखंड बनवायला सुरुवात केलेली आहे. आता ग्रीन स्टीलची कल्पना पुढे येऊ लागलेली आहे. म्हणजे सगळ्यात महत्वाचं कार्बन कशात वाढतं माहितीये? लोखंडामध्ये. 1 टन लोखंड तयार करायचं असेल तर 9 टन कार्बन वाढतं. आणि तुमचा जिल्हा तर कार्बन बनवण्याचं तापमान वाढीचं मोठं स्तोत्र झालेलं आहे. आणि मग ह्याला इलाज काय? ह्याला एकच आहे की हरित पट्टा वाढवा लागणार आहे नंबर 1. आणि हे सगळं डिझेल, पेट्रोल आणि कोळशाच्या ऐवजी बांबू वापरावा लागणार आहे. त्याचं कारण काय? बांबूचा उष्मांक 4000 आहे, कोळशाचा बी उष्मांक 4000 आहे. 1 किलो दगडी कोळसा जाळला काय, 1 किलो बांबू जाळला काय, ऊर्जा तेवढीच तयार होती. आणि मग आता तुमच्या माझ्या मुलाबाळांना जर वाचवायचं असेल तर आता तातडीनं, म्हणजे युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे सेक्रेटरी जनरल अटेनिओ गुटेरसने सांगितलेलं आहे, तापमान वाढीचं युग संपलं, होरपळीच्या युगाला सुरुवात झालेली आहे. आता तातडीची उपाययोजना करणं गरजेचं आहे. तातडीची उपाययोजना म्हणजे हरित पट्टा वाढवणं आहे. मी महाराष्ट्र शासनाचं कौतुक करतो. हरित महाराष्ट्राची संकल्पना महाराष्ट्र शासनाने जगात पहिलं राज्य आहे महाराष्ट्र ज्यांनी जाहीर केलेली आहे आणि 21 लाख हेक्टर बांबू लागवड करायची घोषणा सुद्धा केलेली आहे. आणि 1 हेक्टर बांबू लागवड करणाऱ्याला 7,04,000 रुपये द्यायचंही केलेलं आहे. आणि त्याच्या पुढे आता बांबू इंडस्ट्रियल पॉलिसी महाराष्ट्र सरकारने बनवलेली आहे आणि 4,300 कोटी रुपये यावर्षी बजेटमध्ये बांबूपासून इंडस्ट्री बनवायला सुद्धा दिलेली आहे. या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही 22 एप्रिलला जागतिक वसुंधरा दिन आहे आणि जागतिक वसुंधरा दिन आम्ही यावर्षी दिल्लीमध्ये साजरं करतोय आणि या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून अमित शहा साहेब यायला तयार झालेले आहेत. आणि मग आता आम्ही अमित शहा साहेबांना सांगतोय की आता सहकारी संस्थांच्या माध्यमातून बांबू लागवड जर केली आणि सहकारातून पैसे जर दिले तर त्याच्यावर इंडस्ट्री सुद्धा मोठी उभी राहणार आहे, अशी विनंती आम्ही अमित शहा साहेबांना केलेली आहे. बघू आता 22 तारखेला काय होतंय. परंतु नक्कीच एक आजपर्यंत काय होतं, विना सहकार नाही उद्धार. तर आता आम्ही असं अपेक्षा करतोय, विना सहकार पृथ्वी का नाही उद्धार. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये पृथ्वी वाचवण्यासाठी जे प्रयत्न करणं गरजेचं आहे, मला वाटतं की त्याची मोठी सुरुवात महाराष्ट्रातून झालेली आहे. आता 22 तारखेपासून ती दिल्लीमध्ये होणार आहे. आमच्यासारख्याला हे जे दिसतंय ते गोष्टी लोकांपर्यंत नेणे, आपणाशी जे जे ठावे ते इतरांना सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन, समाजाला शहाणं करण्याचं काम आम्ही हातात घेतलेलं आहे आणि ते आम्ही पुढे नेटानं चालवतो.
बावनकुळे कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बावनकुळे म्हणाले, 5 वर्षाचा संकल्प आहे आमचा कर्जमाफीचा, 5 वर्षात करू. तर बच्चू कडू आक्रमक झाले, तर आंदोलनाचा इशारा दिलाय कर्जमाफी संदर्भात. मात्र कर्जमाफी हा शेतकऱ्यांसाठी शाश्वत उपाय आहे का?
बघा, माझ्या खिशातून, मी कृषी मूल्य आयोगाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि भारत सरकारने शेतीचं उत्पादन खर्च कसं काढायसाठी एक कमिटी तयार केली आहे. 7च लोक आहेत त्या कमिटीत, त्याच्यावर पण मी आहे. म्हणजे राज्यात बी मी आहे आणि केंद्रात बी मी आहे. म्हणून हे सगळे पेपर मला वाचायला मिळतात. 100 रुपये खर्च केल्यानंतर जर 30 रुपये जर शेतकऱ्याच्या पदरात जर पडत असतील तर वर्षाला कर्ज माफी जर केली तरी हा प्रश्न सुटण्याची सुतराम शक्यता नाही. आणि मग कर्ज पुन्हा पुन्हा होऊ नये असं जर वाटत असेल तर आता गंभीरपणे वेळ आलेली आहे की उत्पादन खर्च काढण्याची पद्धत बदलावी लागणार आहे आणि ते पदरात पाडण्यासाठी काय केलं पाहिजे ह्याचा पण विचार करावा लागणार आहे. मी त्या गोष्टीकडं लक्ष दिलोय आणि त्या गोष्टीवर मी चिंतन, मनन, अभ्यास आणि सगळ्या नेत्यांना सांगणं हे माझं काम आहे. हे जिद्दीनं चालवणं हे शाश्वत विषय आहे. आत्तापर्यंत उत्पादन खर्च हा विषय भयानक होता शेतीच्या समोरचा, परंतु आता तापमान वाढ त्याच्यापेक्षा भयानक विषय आहे. आणि म्हणून शेतकरी जर वाचवायचा असेल तर तापमान वाढ कमी करावा लागणार, तरच शेतकरी वाचणार आहे आणि आता शेतकरी वाचण्याची शक्यता नाही.
तुमची शेतकरी दिंडीच्या माध्यमातून मराठवाड्यामध्ये त्या दिंडीच्या मध्ये देवेंद्रजी, पंकजा मुंडे हे देखील होते. आता सत्तेत आहे तरी सोयाबीनला भाव का मिळत नसावा?
नाही, बरोबर आहे तुमचं, 100% खरं आहे तुमचं. एक गोष्ट लक्षात घ्या, मी जेव्हा 6,000चा विषय केला होता तर 6,000चा विषय मी केल्यानंतर <clears throat> मी पदयात्रा पण काढली होती आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचे जे अध्यक्ष त्यावेळेसचे देवेंद्र फडणवीस साहेब होते. आम्ही त्या काळामध्ये दिंडी काढली, त्या दिंडीनंतर महाराष्ट्रामध्ये आमचं सरकार आलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले आणि मी कृषी मूल्य आयोगाचा अध्यक्ष झालो. आणि मग आम्ही त्यावेळेस काय चमत्कार केला तर एवढं सविस्तर मी तुम्हाला नाही सांगणार, परंतु एक मिनिट लक्षात घ्या, आमच्यामुळं सोयाबीन 8-9 हजार पर्यंत गेलं होतं. यावर्षी सोयाबीनला दर न मिळायचं कारण काय, तर यावर्षी सोयाबीनला दर न मिळायचं सगळ्यात मोठं कारण जर काही असेल तर आपल्या देशामध्ये 90 लाख मेट्रिक टन सोयाबीनची पेंड तयार होती. सोयाबीनचा भाव हे तेलावर ठरत नाही तर हे पेंडीवर ठरतं. 90 लाख मेट्रिक टन पेंड निघते आपल्या इकडे देशामध्ये. 60 लाख मेट्रिक टन पेंड ही पोल्ट्रीला जाते, 10 लाख मेट्रिक टन पशुधनाला जाते, 20 लाख मेट्रिक टन शिल्लक राहते. ज्या ज्या वर्षी ही 20 लाख मेट्रिक टन पेंड आपण निर्यात करतो त्यावर्षी सोयाबीनचे भाव चढे असतात आणि ज्या वर्षी हे भाव निर्यात आपण करू शकलो नाही त्या वर्षी भाव पडे राहतात. या वर्षी भारत सरकारने मक्यापासून इथेनॉलला परवानगी दिलेली आहे आणि मक्याची पेंड बाजारामध्ये 20 लाख मेट्रिक टन आलेली आहे. पहिलेची 90, आताची 20, 110 लाख मेट्रिक टन झाली. आणि मग बाजारामध्ये 14 रुपये किलो पेंड ही मक्याची आहे आणि 42 रुपये किलो पेंड ही सोयाबीनची आहे. आणि मग पोल्ट्रीवाले 14 रुपयाकडे गेले, 42 कोण उचललं नाही, म्हणून सगळी पेंड आता कारखान्यामध्ये आहे. आत्ता जर का समजा सोयाबीनचा प्रश्न जर सोडवायचं असेल तर एक की ही जी मक्याची जी पेंड आहे या पेंडीचं काय करायचं हेच उत्तर शोधल्याशिवाय सोयाबीनचा प्रश्न मिटणार नाही. आणि दुसरे अजून एक नवीन संकट आलंय, टेरिफ वॉर जगामध्ये जे सुरू आहे, ट्रम्पचं टेरिफ वॉर. त्या टेरिफ वॉरमध्ये आता ट्रम्प साहेब म्हणतात की सोयाबीनचं तेल आणि सोयाबीन भारताने अमेरिकेचंच खरेदी केलं पाहिजे. ही एक नवीन आता संकट आलेलं आहे. आता मला असं वाटतं की भारत सरकार या संदर्भामध्ये काय काय विचार करतं मला माहिती नाही, परंतु आता संकटावर संकट तयार होऊ लागलेले आहेत. या सगळ्या गोष्टीचं साकल्यानं विचार करण्याची प्रामाणिक वेळ आलेली आहे.
महाराष्ट्राचं वाळवंट जाईल असं वाटतंय तुम्हाला? वाळवंटाकडे वाटचाल चालू आहे.
आता ऐकून घ्या, लातूर जिल्ह्यामध्ये 0.5% जंगल आहे, बीडमध्ये 1% आहे, जालन्यामध्ये 2.5% आहे. आणि आता सरकारनं तर सांगितलं ना 12 ते 4 बाहेर निघू नका म्हणून. पुढच्या वर्षी 6 ते म्हणजे पुढच्या वर्षी 10 ते 6 होणार आहे. म्हणजे आता वाळवंट झाले का नाही का होलाले हे तुम्ही बघा. आता ही भयानक आहे ही आणि हे अत्यंत मानव जातीच्या अस्तित्वाला प्रश्नचिन्ह तयार झालेले आहेत असं सध्या वातावरण.
ओके.